आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या. धम्माल comedy वेब सिरीज प्रस्तुत आण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
हे फायटर, नातवाचं लगीन कोणी मोडलं माझ्या?
काय? मला माहित आहे कोणी मोडलं.
तुला माहित आहे का कोणी कोणी मोडलं मग लगीन?
तुम्हाला कोणी सांगितलं म्या मोडलं म्हणून?
मला सांगायचं नाही, मोडलं कोणी मला सांग. एकुलता एक माझा नातू आहे, घरंदाज घराण्यातला नातू आहे ते माझा. लगीन मोडलंय तो, ते मला सगळं माहित आहे. हा.
काका, म्या लगीन मोडलेलं नाही.
मग कोणी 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 मोडलं मग?
तुम्ही कोणी मोडले त्याला बघा बोलचाला का मला बोलताय?
तो लगीन मोडलंय ते मला माहित आहे.
जरा गावात आहे आपण, जरा हळू बोला, दमान बोला.
हळू मला हळू म्हणतोय का अजून?
हा.
मला हळू म्हणतोय का अजून?
तुम्ही गावात मला बोलायला लागलाय बे.
लगीन मोडून खंडीवर माणसं नेऊन टाका, तो खेळ केलाय माझा. हा.
तुम्हाला सांगतो, म्या मोडलं नाही लगीन.
कोणी मोडलं मग?
हा.
मोडलं कोणी?
अरे बरोबर का? आज तुमची मनानं काम करायला लागलाय. तुम्हाला सांगतो, ही सगळी कणसू गोळा करा, तिथं बांधाला कागद हातरलाय त्यावर नेऊन वता आणि मशीनवाला बरडा येणार आहे, बरडायची ती.
बर बर, चालतंय.
यो आपल्या पोराचं लगीन कुठं?
कशाला नाव काढायचं? तुला कसं काय गरज होती का सांग बघ बरं. ती ऐकत नाही.
आता मला माहित आहे ती वरडणार आहे ती.
ए बाळा, तसं करू नको. काय अगं, तुला कळतं का नाही? कोणी मोडला असेल त्याला ताणून ताणून मारणार आहे, सुट्टी देणार नाही. आयला तुम्ही वकील नाही पाहिजे होता, तुम्ही देवरशी पाहिजे होता. तुम्ही वकील सोबत नाही, तुम्ही देवरशीच व्हा.
अरे बाबा, असतंय आपल्या सगळं.
आयला असतंय की, पण आमच्या वेळेला एखाद्या दुसऱ्या माणसाने सांगायचं द्या की वकील साहेब तुम्ही सांगायला आला देवरुषी आणि कुठला आम्ही घेऊन येईन तीन आणि या जेवायला.
अरे मी वकील असलो तर ह्याच्यावर राहतोय ना, पृथ्वीवर राहतोय ना, का पृथ्वीच्या बाहेर राहतोय वकील असलो तर?
ए थांबा जरा आप्पा.
हा.
शो बारीक असताना बांधाच्या मसोबाला एक नवास बोललो तुम्ही कोंबडं कापतो म्हणून.
आईला लगा.
आहे का?
खरं त्यामुळेच नडायला लागलंय.
हा.
बघा, आणि तुम्ही असलं बोलताय आणि माझ्या अंगावर चप्पल घेऊन येताय गावात.
ते म्हातारपणी ध्यानात नाही आलं.
तुमचं चुकतंय आणि मला तुम्हाला बोलताय बे.
राहू दे फायटर, मिटलेली भांडणं कशाला उकरायला लागलाय ग बस.
लय लय दिवसात आहे, लय दिवसात बोललो होतो रे नवास मी लेकरा.
काका असू दे, आता एक काम करूया.
हा.
तुला सांगतो, कोंबडा ताणून ताणून तू कोंबडा धरायचा.
काय असं लाव जीभाची बाहेर पडली पाहिजे, पण मी कोंबडा सोडत नव्हतो.
कोंबडा कापला का लगीन होतंय.
हा बस.
चालतंय, ओके.
हा बघ, जाऊन कोंबडा ह्याच्या धरून दे, भाकरी बिकरी कर.
बर.
किती आता आता आपण किती तिघ चौघच आहे.
ए कोथमीर नेमू रे इधर देतोय परत घाण पड्या.
लिंबोत बाजू.
घरंदाज घराणा नाही का चाललोय का गाव सोडून?
बर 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 बर.
हा. ए थांबा थांबा, तुम्ही परशाच जोडदार आहे ना?
हो काका. होय.
खाली या जरा. परशाचं लगीन निघत नव्हतं का नाही?
हा.
ते कोंबडा निघालाय रानातला.
बर.
तुम्हाला सांगतो, 7-8-9 किलोचा कोंबडा आहे.
असलं काय घालत होतं कोंबड्याला?
कोंबड्याला ऊस तोडून घालतो, घाण पडेल. तुम्हाला काय करायचं? जेव्हा या तुम्ही सगळेजण.
होय होय, येतो.
काय आता आम्ही किती खाणार आहे रे म्हातारी माणसं, मी ना आप्पा किती खाणार आहे? आता हे सगळ्यांचं प्रत्येकाला तुमच्या संघ कोण आलं तरी बी घेऊन या म्हणजे.
बर.
बरं का?
होय.
या जेवायला तुम्ही, आम्ही जातो रानात.
किती वाजता यायचं आहे?
आता या तुम्ही 15 मिनिटात. हा.
बर बर, चालतंय, आलो चाल.
हा, या.
हा.
जावा.
टनटन वाजले, मटण शिजले, हाडान दुखतीय दाट सजनी रसरसवाड.
की.